नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 9 नोव्हेंबरला श्रीनाथ केसरी भव्य दिव्य 3 फेऱ्याचं ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. श्रीनाथ केसरी मैदान, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी 100% येणार आहेत. प्रथम पारितोषिकला मित्रांनो फॉर्च्युनर आहे, द्वितीय पारितोषिकला थार आहे आणि पुढील पारितोषिक तुम्ही बघताय टॉपचं मैदान आहे. आणि या मैदानात मित्रांनो दोन प्रकारचे मैदान आहेत. तर या मैदानासाठी एक नंबरचे पारितोषिक दोन्ही फॉर्च्युनर गाड्या चंद्रहारदादा पाटील यांनी घेतल्या आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो मैदान एकदम रास्त होणार आणि मैदान टॉपचंच होणार. तर व्हिडिओच्या मार्फत आपण आता बघणार आहोत असे कोणते चालू सीझनचे टॉप 10 नंदी आहेत की त्यांचे पैरे जुळून आले तर नक्कीच मित्रांनो 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरून ते फॉर्च्युनर घेऊ शकतात. तुमच्या मते सुद्धा काही नंदी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो 10 नंबरला नक्की कोणता नंदी आहे? तर मित्रांनो 10 नंबरला आहे हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी पेडगाव हिंदकेसरी हरण्या. मित्रांनो बिंजोडमध्ये पण टॉपला पळतो आणि जेव्हा जेव्हा घाटावरती येतो तेव्हा तेव्हा मोठी मैदानं असली की हरण्या मित्रांनो टॉपमध्येच पळतो आणि हरण्याचा पायरा जर चांगला जुळून आला तर नक्कीच एक नंबरचा मानकरी हरण्या ठरू शकतो, कारण हरण्याला तसा टॉपचा स्पीडसुद्धा आहे. तर 9 नंबरला आहे बाळासाहेब माने घरनिकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान घरनिकीचा राजा. अखंड महाराष्ट्रात घरनिकीच्या राजाचे फॅन्स आहेत आणि जेव्हा जेव्हा मोठं मैदान असतं, हिंदकेसरी मैदान असतं आणि टॉपचे मैदानं असतात तेव्हा राजा कधीच त्याच्या फॅन्सना नाराज करत नाही. आणि या मैदानात जर राजाचा पायरा जुळून आला तर मित्रांनो नक्कीच राजा काहीतरी धमाका करेल, कारण राजामध्ये तेवढी धमक आहे, टॉपचा नंदी आहे आणि मागची 3-4 वर्ष मैदान गाजवत आहे. त्याच्यामुळे राजाचा जर पायरा चांगला जुळून आला तर नक्कीच मित्रांनो राजा मैदान गाजवणार. 8 नंबरला कोण? तर 8 नंबरला आहे पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो सर्जाचा सुद्धा पायरा जर चांगला जुळून आला तर नक्कीच सर्जासुद्धा हे फॉर्च्युनरचं मैदान गाजवेल. आणि वेगाचा शेवट सर्जाचे सध्या मित्रांनो हारजीत हारजीत चालू आहे, परंतु मोठ्या मोठ्या मैदानामध्ये देखील सर्जाचा जर चांगलं टॉपचं नियोजन असेल, सर्जाला साथ भेटली तर मित्रांनो सर्जा वेगाचा शेवट का आहे ते सर्जा दाखवून देईल. या मैदानामध्ये पैलवान अभिजित भैया पवार नक्कीच सर्जाचा पायरा टॉप करतील आणि जोडीचं समीकरण जुळून आलं तर नक्कीच मित्रांनो फॉर्च्युनरचं मैदान सर्जासुद्धा गाजू. 7 नंबरला कोण? तर 7 नंबरला आहे छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो एक महिना गॅपवरती होता लखन, एक महिना जरा दुखापतीत होता, तिथून आला, शंकरपटामध्येच पहिला नंबर जलवासोबत केला, त्याच्यानंतर 3 फेऱ्याच्या मैदानात आला आणि टॉपच्या सेमीमध्ये बाजी मारली होती. लखन विरुद्ध चिमण्या जी मैत्रीपूर्ण लढत झाली होती त्या लढतीत लखनने बाजी मारली होती आणि त्या मैदानात देखील लखनने गुलाल घेतला होता.
तर या मैदानात फॉर्च्युनरच्या श्रीनाथ केसरी मैदानात लखनचा पायरा टॉप जुळून आला तर नक्कीच लखनसुद्धा मित्रांनो हे मैदान नक्कीच गाजवेल. 6 नंबरला आहे चालू सीझनचा बादशाह उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा प्रत्येक मैदानात गुलाल घेणारा अर्जुन. मित्रांनो, प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय आणि आत्ताच झालेल्या 2-3 मैदानामध्ये एक नंबरसुद्धा केला आहे, फुल फॉर्ममध्ये आहे. आणि उर्मिलाताई असतील किंवा अर्जुनचे मालक आहेत दादा, ते सुद्धा टॉपचंच नियोजन करतात. त्याच्यामुळे अर्जुन त्या नियोजनाला साथ देतोय, मैदानात गाजवतोय, जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय. या मैदानात देखील नक्कीच टॉपचाच पायरा करतील मालक आणि नक्कीच या मैदानामध्ये टॉप पळून फॉर्च्युनरचा मानकरी देखील अर्जुन होऊ शकतो. अर्जुनला सध्या तुफान असा, अर्जुन तुफान फॉर्मला आहे, तुफान असा स्पीड लागला आहे. मागच्या काही महिन्यांमध्ये टॉपला पळतोय अर्जुन. तर 5 नंबरला आहे कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवले कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर. मागचे 2 महिने खूप आजारी होता मथुर आणि राहुलदाने खूप चांगली ट्रीटमेंट केली आणि आत्ताच झालेल्या कलम बिंजोड मैदानामध्ये, बोरीचेवाडी कलम मैदानामध्ये मथुरचा फेरा झाला. जबरदस्त असं स्पीड लागला आहे, उजवीने आणि डावीने सुद्धा टॉपमध्ये पळतोय मथुर. आणि मथुरचा अंदाज मित्रांनो कोणीच लावू नाही शकत, कधी किती पळेल. त्याच्यामुळे मालकांच्या इज्जतीचा जेव्हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा मथुर गुलाल घेतोच, नंबर करतोच. आणि त्याच्यामुळे अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी मथुरचे फॅन्स आहेत आणि या मैदानात देखील चांगलं समीकरण जुळून आलं तर नक्कीच मथुर फॉर्च्युनरचा मानकरी होऊ शकतो. तुफान अशा स्पीडमध्ये पळतो आता मथुर. तर 4 नंबर आपण 2 नंदींना दिला आहे, बघूया नक्की कोणते नंदी. पहिला तुम्ही बघताय चालू सीझनचा पब्लिकचा भिताड म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा वाटेगावचा बादल, वाटेगावचा बादल. आणि दुसरा आपण नंबर दिला आहे तो घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा आणि वाटेगाव बादल. या दोन्ही नंदींचे पैरे टॉप जुळून आले तर नक्कीच एक नंबरची मानकरी कोणतीही मित्रांनो, कोणतेही हे दोन्ही नंदी ठरू शकतात. कारण वाटेगावचा बादलसुद्धा तुफान असा पळतो, आजसुद्धा मेहरबानसोबत मित्रांनो गुलाल घेतला आहे. तसेच घोटकरांचा सर्जासुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. त्याच्यामुळे या दोन्ही नंदींचे पैरे जर चांगले टॉप जुळून आले तर नक्कीच 3 फेऱ्याचा श्रीनाथ केसरी मैदान वाटेगाव बादल आणि घोटकरांचा सर्जा गाजू शकतो. तर 3 नंबरला आहे चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा अखंड महाराष्ट्राचा लाडका चिकू म्हणजेच कारुंडे एक्सप्रेस चिक्या. टॉपचं नियोजन करतात मालक आणि येणाऱ्या मैदानामध्ये फॉर्च्युनरच्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये 100% चिक्याचं टॉपचं नियोजन असणार मित्रांनो. कमेंट करून सांगा कोण दिसू शकतो चिक्यासोबत आणि चिक्याचं जर समीकरण जुळून आलं तर नक्कीच 100% मित्रांनो मैदान गाजवल चिक्या. कारण पब्लिकने गाडी लागू द्या, मधून गाडी लागू द्या, चिक्याचा पायरा जर टॉप असला म्हणजे जो चिक्यालासुद्धा तुफान स्पीड आहे आणि पायरासुद्धा जर तसाच असला तर 100% मित्रांनो हे फॉर्च्युनरचं मैदान चिक्या गाजवणार. तर कमेंट करून नक्की सांगा कोण असू शकतो चिक्यासोबत आणि नक्कीच टॉपचं नियोजन करतील मालकसुद्धा. मित्रांनो, 2 नंबरला कोण? तर 2 नंबरला आहे चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा आणि चालू सीझनमध्ये सर्वात टॉपचा नंदी म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख आहे असा अमित शेठ भाटले यांचा चिमण्या. चिमण्याचा जर पायरा टॉप जुळून आला तर नक्कीच फॉर्च्युनरचं मैदान नक्कीच गाजवेल. आजसुद्धा मित्रांनो एक नंबर केला आहे. भैरवनाथ केसरी नामांकित इकली मैदानामध्ये घरचा साज पाडला होता चिमण्या आणि वादल. आणि जेव्हा गटाला ही जोडी पाडली होती तेव्हा खूप कमेंट आले होते की हाच जोड एक नंबर करणार आणि प्रेक्षकांना नाराज केलं नाही या जोडीने. मित्रांनो, चिमण्या जर पायरा जुळून आला तर मित्रांनो कोणतंही मैदान गाजवू शकतो आणि या फॉर्च्युनरच्या मैदानात नक्कीच अमित शेठ टॉपचा पायरा करतील. कमेंट करून नक्की सांगा चिमण्याचा पायरा कोण असू शकतो. 1 नंबरला कोण? तर 1 नंबरला आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका 12 हिंद केसरी बकासूर. जेव्हा जेव्हा बकासूरवरती प्रश्नचिन्ह उभे राहतात तेव्हा तेव्हा आपल्या मालकांसाठी, आपल्या फॅन्ससाठी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी पळणारा अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर मित्रांनो जर पायरा जुळून आला तर नक्कीच 1 नंबरचे फॉर्च्युनर घेणार बकासूर. मित्रांनो, टॉपचं नियोजन करतील मामा मोहिल शेठ असतील आणि जर टॉपचं नियोजन झालं, बकासूरला चांगली साथ भेटली तर येणारं फॉर्च्युनरचं मैदान नक्कीच बाक्याबाई गाजवणार. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि मित्रांनो, हे नंदी टॉप पैरे जुळून आले तर मित्रांनो नक्कीच काहीतरी घडून आणतील. तसं मित्रांनो नवीन चेहरा देखील मिळू शकतो. नवीन चेहरा जरी भेटला या मैदानात फॉर्च्युनरचा मानकरी तरी खूप चांगला आहे. तर कसे वाटले व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. याच्यामध्ये काही बदल पाहिजे असेल तर आपण दुसरे व्हिडिओ बनवूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.